नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त भरपूर प्रोटीनयुक्त अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे राजमा राईस. या राईसकरता ज्या भाज्या लागणार आहेत त्याच्यामध्ये मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, तसेच 2 टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेत. थोडासा कढीपत्ता लागेल, एक पेर आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तसेच इथे मी 1 वाटी राजमा 3 तास पाण्यात भिजत ठेवला होता आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून याला 5 ते 6 शिट्ट्या करून हा शिजवून घेतलेला आहे. हा राजमा राईस आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण, आलं, कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता, कांदा, मिरच्या परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा साधारण 1-2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला वापरला तरीही चालेल. तसेच चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक शिजवलेला राजमा घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी हा धुतलेला तांदूळ घालत आहे. तर इथे मी 1 फुलपात्र तांदूळ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेतला आहे आणि एक अर्धा तास मी असाच ठेवला होता. आता हा तांदूळ मी याच्यामध्ये घातलेला आहे. इथे आता मी 1 फुलपात्र तांदूळ घेतले, तर त्याच्याकरता मी अडीच फुलपात्र पाणी घेतलेलं आहे आणि ते याच्यात घातलेलं आहे. छान हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आता याला 2 शिट्ट्या करून घेणार आहे. मस्त गरमागरम राजमा राईस तयार झालेला आहे. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त गरमागरम भरपूर प्रोटीनयुक्त आणि सर्वांना आवडेल असा हा राजमा राईस तयार झालेला आहे. याच्याबरोबर मी थंडगार असं काकडीचा रायता सर्व केलेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.